त्यानंतर परत रात्री येणार होते, रात्री एसपी साहेब आले नाही, तोच आपण इम्प्लिमेंट करू. बोला बोला बोला. सेंटरमध्ये. बाप रे बाप, आमच्यावर आता आशिष आलेला आहे.
चला पुढे चला.
हो भावार्थाचे. आणि हे चांगलं. हो.
चला बाकी थोडं थोडं पाठीमागे या.
आणि
हे आमचे सर्वांचे लाडके नाती.
काय खूप दिवसानंतर भेट बरं का, योगीमुळे योग आला.
उडीचं रिंगण बघणार,
आणि उडी सुद्धा पाहिजे.
उडीचं पण बघायचं रिंगण.
मग तुम्हाला नाही, बिलकुल नाही. जोशी साहेब आहेत. हा, शिवाजी महाराज मोरे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य. हो. ताई आलेले आहेत, नीलमताई पण आहेत. जोशी साहेब, जोशी साहेब.
कुरवली पालखी सोहळा या ठिकाणी आशिष शेलार साहेब आलेत, निलेशजी राणे आलेत, प्रणिती शिंदे साहेब आलेत, असे अनेक दिग्गज नेते या रिंगण सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
थोड्याच वेळामध्ये रिंगण सोहळा चालू होत आहे आणि हा रिंगण सोहळा चालू होत असताना माऊली पालखीतील सर्व वारकरी या रिंगण सोहळ्यामध्ये उपस्थित झालेले दिसून येत आहे. रिंगण सोहळ्याच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांनी रिंगण सोहळ्याला सुरुवात करण्यापूर्वी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि हा रिंगण सोहळा काही वेळातच सुरू होणार आहे. या रिंगण सोहळ्यासाठी सर्व वारकरी बांधव या ठिकाणी रिंगण सोहळ्याच्या रिंगणामध्ये उपस्थित झालेले आहेत. माऊली माऊली. हा रिंगण सोहळा थोड्याच वेळामध्ये चालू होणार आहे. ही पहिली राऊंडमध्ये हे सर्व वारकरी बांधव रिंगण सोहळ्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे मंत्री राणे साहेब असतील, त्याचप्रमाणे आशिष शेलार असतील, त्याचप्रमाणे खासदार प्रणिती शिंदे असतील, या देखील या रिंगण सोहळ्यामध्ये यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे.